नमस्कार शेतकरी मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो परभणीचा खंडोबा शेळी बाजार आहे. तर खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी शेळ्या आलेले आहेत मित्रांनो. तर पाहू शकता पाठीमागं. तर मित्रांनो आज दिनांक 20/3/2025 वार गुरुवार, गुरुवारचा आठवडी बाजार असतो मित्रांनो हा. तर शेतकरी शेळ्या आलेले आहेत कडाच्या साईडला मित्रांनो, शेतकरी शेळ्या आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
मग ते भोताती गाडगुड करणार.
संपूर्ण शेतकरी शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. काय सांगली दादा किंमत याची? किंमत काय सांगली?
25 तिन्हीचे.
तिन्हीचे 25,000 किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता समोर शेळी आहे, तिचे पिल्ले आहेत ना दोन्ही. तर 25,000 किंमत सांगायची. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9763 49 6156.
हा, गाव कोणतं आहे तुमचं?
तिथलाच.
इथले आहे का? तर कमी कमी रमी होईल ना थोडी किंमत. तर मित्रांनो कोणाला शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर मागाच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली मित्रांनो उस्मानाबादी शेळी दाखवा, तर पाहू शकता मित्रांनो हे आलेली आहे आपल्या परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये. काय सांगली भाई किंमत हिची?
त्याचे सांगितले 23,000 रुपये.
23,000 का?
हो.
दोन पिल्ले आहेत ना खाली.
हो, दोन पिल्ले आहेत पाठी इथं.
आता कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचार, तुमचा नंबर सांगा.
9764 66 97 67.
हा, गाव कोणतं आहे तुमचं?
पेडगाव.
पेडगाव का? थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
होऊन जाईल.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली हो काका किंमत? किंमत काय सांगली?
किंमत सांगितली 25,000.
25,000 किंमत सांगायची. हिच्या खाली का दोन्ही पाटी आहेत ना?
दोन्ही पाटी, दोन्ही.
दोन्ही पाटी आहेत मित्रांनो, पाहू शकता. 25,000 किंमत सांगायला तर थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
हा, 100%.
तुमचा फोन नंबर सांगा.
9049 366848.
हा, गाव कोणतं आहे?
पेडगाव.
पेडगाव का? पेडगाव शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलाय, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बाबा काय सांगली हो किंमत याची?
हा, किंमत 13.5.
किंमत काय सांगली किंमत? हा, 13,500 का? गाभण आहे का पिल्लीवाली आहे?
काढा फोटो, काढा फोटो काढा.
पिल्लीवाली का गाभण आहे?
हा, बकरी इथले दोन.
दोन बकरी होती मित्रांनो, बकरी विकली आहेत. पाहू शकता समोर वंडे जाती शेळी आहे.
काय सांगली किंमत याची?
12.5.
12.5. तर मित्रांनो गाभण आहे का खाली आहे?
खाली
खाली आहे मित्रांनो, दुधाची आहे. 12,500 किंमत सांगायला. तर शेळी पाहू शकता समोर. हिचे काय म्हणली आहे मेंढराची?
याचे 4,500.
13.5, 4,500, 4.5, 4.5ला सोडायची मित्रांनो, 4ला सोडायची म्हणाली.
4,500. 4ला सोडायचं.
पाहू शकता समोर. हिची किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर नाही लक्षात.
नाही का? तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात खंडोबा शेळी बाजार भरलेला आहे. संपूर्ण शेळीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नेमकाच बाजार भरायला सुरू झालेली आहे. व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आल्या आहेत मित्रांनो, शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगली याची किंमत?
14,000.
पिल्लेवाली खाली आहे.
खाली आहे.
14,000 किंमत सांगायची मित्रांनो, पाहू शकता खाली आहे, दुधाची आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
9552212934.
किंमत कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल.
कमी जास्त होईल मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलाय, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगू किंमत शेळीची?
8,000.
8,000. गाभण आहे खाली आहे? गाभण आहे का? तुमचा फोन नंबर सांगा.
9325 292185.
हा, थोडी किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
आरवी.
तर ती तुमची आहे का पलीकडची?
हो.
तिची काय म्हणली?
16,000.
16,000. पिल्लीवाली का खाली आहे?
गाबणी.
गाभणी आहे का? कमी कमी होईल ना किंमत? तर मित्रांनो दोन्ही पाटा आणि शेळी पाहिजे असेल तर नंबर दिलाय, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येईन तुम्हाला फोन. काय सांगली व्हायची? काय सांगली किंमत याची?
याची 35,000.
35,000. किती वर्षाचा आहे?
ते 2.5 वर्षाचं.
2.5 वर्षाचा आहे मित्रांनो. 35,000 किंमत सांगायला तर पाहू शकता समोर.
30,000, 30, 35.
कमी रमी होईल ना किंमत?
नाही ना, कमी होती ना 1500.
मग तुमचा फोन नंबर सांगा.
आपल्याला मोबाईलच नाही.
मोबाईल नाही का तुमचा? आहे का मोबाईल?
आम्ही असं जिंकतो डायरेक्ट.
काय सांगली किंमत त्याची?
22,000.
22,000 का? दुधाची आहे का खाली आहे गाभण आहे?
खाली गाभण आहे 3 महिने.
3 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. 22,000 ना?
हो.
22,000 किंमत सांगायला तर तुमचा फोन नंबर सांगा.
93 59 83 30 74.
हा हा, तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होईल होईल होईल.
कमी जास्त होईल मित्रांनो, पाहू शकता समोर. काय सांगली भाई एक बकऱ्याची किंमत?
36.
36,000. किती वर्षाचा आहे?
2 वर्षाचं आहे.
हा, गावरानमध्ये येते का?
हो, गावरान.
गावरानमध्ये येते मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
या 99 23 13 82 44.
हा, किंमत कमी जास्त होईल ना?
हो, होय होय.
ठीक आहे. याची काय म्हणली?
25,000.
25,000 की गाभण आहे का?
हो, गाभण.
25,000 किंमत सांगा मित्रांनो. गाभणची कोणाला पाहिजे असेल नंबर पण विचारतो. तुमचा नंबर सांगा.
74 99 20 87 43.
हा हा, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईन होईन.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्या खंडोबा शेळी बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. शेतकऱ्या शेळ्या आल्या आहेत, व्यापाऱ्याच्या पण आल्या आहेत. संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता. काय सांगली याची किंमत?
17,000.
किती म्हणले?
18,000.
18,000. गाभण आहे ना? 18,000 किंमत सांगायची मित्रांनो, पाहू शकता.
तुमचा फोन नंबर सांगा.
9960 04 30 35.
हा, गाव कोणतं आहे?
पिंपळगाव सय्यदन्या.
पिंपळगाव सय्यद मिया त्या ठिकाणी शेळी आहे मित्रांनो. नंबर द्यायला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
बरोबर हिसाबान
काय सांगली हो पाटीची किंमत?
किती होते?
दादा पाटीची काय किंमत काय सांगली?
इसकी किती रे?
काय सांगली किंमत तिची?
किंमत सांगा त्याला.
20,000 दोन्हीची का? कमी रमी होईल ना किंमत? फोन नंबर सांगा तुमचा.
9527 24 37 26.
हा, तर मित्रांनो किंमत कमी रमी होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पहिला रूप पाठ आहे. तर पाहू शकता मित्रांनो शेतकऱ्याच्या शाळा आलेल्या आहेत, व्यापाऱ्याच्या पण शाळा आलेल्या आहेत. संपूर्ण शाळेची किंमत काय तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता समोर व्यापारी शाळा आहेत. याची काय म्हणली किंमत? किंमत काय सांगली? 50,000 का? किती वर्षाचा आहे? 3 वर्षाचा आहे मित्रांनो. 50,000 रुपये किंमत सांगायला. तर बकर पाहू शकता समोर. कोणाला लावणीसाठी पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. दादा नंबर सांगतो हा. नंबर नाही का? किंमत कमी रमी होईल का? बिटलमध्ये येते का गावरानमध्ये येते? बिटलमध्ये गावरान क्रॉसिंग झालेलं आहे.
अरे इतना दिलदार के बकरे में दिल नहीं डाल रहा हूँ मैं, पूछो पैसे कितने जा रहे हैं?
दावण आहे का? तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता व्यापाऱ्याची दावण आहे. हिची 3 पिल्ले आली आहे का ही?
हो, हिला तीन पिले, दोन पाठी एक बकरे.
हिची 2 पाटी एक बकरा आहे मित्रांनो. काय सांगली 3 पिल्ल्याची शेळीची?
तिचे 35,000 सांगितले.
35,000 किंमत सांगायची मित्रांनो. तर आता या संपूर्ण दावणीची काय शेळीची किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. भैयाची दावण आहे. 35,000 किंमत सांगायला तर थोडी कमी रमी होईल ना? कमी रमी होईल. तिची काय सांगली
तिला पण तीन पिले, तिला तिचे 35,000.
मित्रांनो? ती हिला पण 3,000 3 पिल्ले आहेत. 35,000 किंमत सांगायला तर थोडी कमी रमी होईल. कोणती 3 पिल्ले आहेत?
ते तिन्हीचे इथे ये 1 2 3.
हा, हिचे 3 हात मित्रांनो हे आणि हिचे 3 हात, दोन्ही शेळ्या 3-3 पिल्ल्याचे आहेत. 35,000 किंमत सांगायला तर दादा हिची काय सांगली किंमत?
तिला दोन बकरे बाय.
हिला 2 बकऱ्या आहेत का? हे 2 बकऱ्या आहेत मित्रांनो हिच्या खाली. हिची काय म्हणली किंमत?
तिचे 32,000 सांगितले.
32,000 किंमत सांगायला मित्रांनो. या शेळी खाली 2 पिल्ले आहेत, एक बकरा आणि ते एक बकरा आहे मित्रांनो. दोन्ही पण बकऱ्या आहेत. हिचे काय सांगली? हा,
तिला दोन बकरे 18,000.
दोन बकऱ्या दिला. हिचे पण 18,000 किंमत सांगायला तर. आणि हिचे काय सांगली?
19,000. किती पिले दिला? दोन पिले आहेत मित्रांनो, पाहू शकता. याचे काय म्हणले? 22,000. हे दोन पिले आहेत ना? दोन पिले आहेत मित्रांनो, 22,000 किंमत सांगायला तर थोडी किंमत कमी रमी होईल ना किंमत? तुमचा फोन नंबर सांगा.
86 0 50 311 64.
तर मित्रांनो, ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर तुम्हाला नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि किंमत थोडी कमी रमी होईल सौद्यामध्ये बसल्यावर. काय सांगली याची किंमत? 15.5 का? हे पिल्लू आहे का? 15,500 किंमत सांगायचं मित्रांनो. हे पिल्लू आहे, हिच्या खाली एक पिल्लू आहे ना? फोन नंबर सांगता का? फोन नंबर नाही. बरं, काय सांगली पाटीची किंमत? पाटीची किंमत काय सांगली? पलीकडेची 15,000. किती पिल्ले आहे तिला? दोन पिल्ले आहेत. पहिल्या रो आहे ना? दुसऱ्यांदा मित्रांनो. हिची काय सांगली? 10,000. काय पिल्ले आहेत का गाभण आहे? खाली आहे. तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
9325334280.
गाव कोणतं आहे?
पिंपळगाव.
पिंपळगाव का? पिंपळगाव या ठिकाणीचे मित्रांनो शेतकऱ्याचे आहेत. दुसऱ्या आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किती सांगायला किंमत
उरफाट बोलला का मामा?
बाबा? की किंमत किती सांगली?
हे 20 म्हणायलेत, 15ला मागितली, 15 दिले, दोन पिले आहेत, 15 हातात दिले मला.
हा, 20,000 किंमत नाही मित्रांनो. याच्या खाली दोन पिल्ले आहेत, पिल्ले पाहू शकता. तर सौदा चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
सांगा मामा, द्यायची की नाही मग? टीव्हीवर आले आता, टीव्ही चॅनल कोणचा आहे?
आकाश सूर्यवंशी. समोर पाहू शकता मित्रांनो, काठेवाडी शेळी आलेली आहे आपली परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये. काय सांगली बाबा किंमत तिची? किंमत काय सांगली या का काठेवाडी?
सर काढा ना.
नाही नाही, मी व्हिडिओ बनवलो. 15,000 किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता काठेवाडी शेळी आहे, प्युअर काठेवाडी शेळी आहे मित्रांनो. याच्या खाली दोन पिल्ले आहेत. एक एक पिल्लू आहे का? किती दोन्हीचे? 22,000. या दोन पिल्ल्याचे. हिचे आलं आहे का? हे आलं का मित्रांनो? हिचं पिल्लू आहे. तर 22,000 किंमत सांगायला तर पाहू शकता तुम्ही. हिची काय म्हणली? 11,000. पहिला रो काय गाभण आहे, खाली आहे मित्रांनो. तर पाहू शकता आपल्या परभणी खंडोबा शेळी बाजारामध्ये काठेवाडी शेळी आलेली आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे.
बुल्ला पकड़ने जाता है, मैं यहाँ पड़ेगा.
काय सांगली काकाची किंमत?
26ला जोडी आहे.
हा, 26ला जोडी का? 26,000 रुपये जोडी मी म्हणायचं मित्रांनो. याच्या खाली पिल्ले किती आहे? दोन आहेत ना? एक एक आहे का दोघीला एक एक? मित्रांनो दोन्ही पाठीला एक एक पिल्लू आहे. तर किती म्हणली किंमत? 26,000 किंमत सांगायचं. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9623 97 01 96 23 97 01 40.
हा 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 गाव कोणतं आहे तुमचं?
कमलापूर.
कमलापूरची पाटी आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली दादाची किंमत?
10,000.
10,000. गाभा नाही खाली आहे?
गावनी.
गाभा नाही का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
99 21 86 41 09.
हा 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 तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
कमलापूर.
कमलापूरची शेळी आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली हो किंमत तिची? हा
22,000.
22,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. गाभा नाही का?
दोन बकरी आहेत.
दोन बकरी आहेत का? गाडी दोन बकरी आहेत मित्रांनो. व्यापारी शेळी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
98 23 26 76 19.
हा तर या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
घुमाघुमी करायला आपला पाहिजे ते.
समोर पाहू शकता मित्रांनो, शेळीचा सौदा चालू आहे.
कितने पैसे आ रहे तेरे फोटो आते हैं मोबाइल पेपर में, तुमची फोटो येते इतके माग पेले द्याले व्यापाऱ्याला म्हणून कमी झाले ना 9,000.
काय मागायचे नाही. 10,000ला काय करा?
पाहू शकता मित्रांनो, परभणी खंडोबा शेळी बाजाराचा सौदे कसे असतात लाईव्ह.
ए बाबा किरकिर करू नको, ते तर दे नाही तर पैसे वापस देऊन टाक.
जाऊ दे, दे.
ए बाबा द्यायचे का नाही?
100 द्या.
ए मेघनेत नाही सोडले घेऊ.
100 रुपये
ए नको देऊ.
दादा काय सांगली किंमत तुम्ही?
22,000.
22,000. दोन पिल्ले आहेत त्याच्या खाली.
100 रुपयासाठी.
नाही नाही नाही, 200 वरी द्यालो.
आम्हाला 100 पुरणार आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, पाट आहे, हिच्या खाली दोन पिल्ले आहेत. 22,000 किंमत सांगली शेतकऱ्यांनी.
आम्ही भाऊ बघा त्यांना
100 द्या. हॅलो
होगा ना उसको चांद को ना तू
100 म्हणतात मागायची मी भाऊ म्हणतात मी मागायची तुम्हाला माहित आहे का? 100 100 जाऊ द्या.
होगा ना, छोड़ दो ना, वो मेकनिकन जाओ.
100 रुपये द्या. जाऊ द्या, काय एवढं?
22,000 किंमत सांगायची मित्रांनो. तर पाहू शकता समोर.
मी आणि आई आलो तुला.
पहिला रो आहे का?
हो हो पहिला.
पहिला रो आहे मित्रांनो. 22,000 किंमत सांगायला. तर पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. तर फोन नंबर सांगता का तुमचा?
90 22885954.
हा तर शेतकरी मित्रांनो, कोणालाही पाट पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पहिला रो आहे, पिल्ले पाहू शकता मित्रांनो.
पिले देते भाऊ म्हणाला आम्हाला इकायची, घरासाठी इकायची.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हो इथं नाही ऐकली तर तुला फोन येईना. मग काय सांगली किंमत तिची?
तिचे 32,000.
32,000 किंमत सांगायची मित्रांनो. हिच्या खाली दोन पिल्ले आहेत, पाहू शकता.
दोन बकरे, दोन बकरे.
होंड्या शेळी आहे. नाव काय होतो?
शेख आरिफ.
फोन नंबर सांग.
98 34 81 25 54.
किंमत कमी कमी रमी होईल ना? तर मित्रांनो किंमत कमी रमी होईल. व्यापारी आहेत, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर संपूर्ण शेतकऱ्या शेळ्याची किंमत काय आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत आणि शेतकऱ्याच्या पण आलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता धावून.
सर साईडला तर किती आणले हो शेळ्या?
हा, 4,000.
शेळ्या किती आणले? चार आणलेत मित्रांनो, पाहू शकता काकाने. चांगल्या क्वालिटी शेळ्या असतात. काय सांगली हिची किंमत?
तिचे 17,
हिची काय सांगली?
तिचे 22.
गाभण आहेत ना सगळ्या?
नाही, तिला हिला पाठ बकरा गाभण आहे,
हिला पाठ बकरा आहे का?
गाभण आहे, गाभण.
गाभाने हिला पाठ बकरा आहे, हिला पाठ बकरा आहे मित्रांनो.
हा,
हिची काय म्हणली किंमत?
20 सांगितले, 20.
20,000 किंमत सांगायची मित्रांनो. आणि हिची गाभण आहे का?
हिचे 20. हो,
गाभण आहे मित्रांनो, 20,000 किंमत सांगायला. तिची काय सांगली का?
पण तिचे 13.
गाभण आहे, बकरा आहे का एक?
नाही, बकरा एक.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9960 729624.
हा, किंमत कमी कमी रमी होईल ना?
हा, होती.
किंमत कमी रमी होईल मित्रांनो. नंबर दिला त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगली भाई किंमत त्याची?
तिचे 22 म्हणलं का भाई, दोन बकरे तिला.
22,000 किंमत सांगाल मित्रांनो. दोन बकरे आहेत, दोन्ही पण बकरे आहे. बकऱ्याची क्वालिटी पाहू शकता, पिल्ल्याची एक नंबर आहे. आणि समोर शेळी आहे, पाहू शकता तुम्ही. किंमत कमी रमी होईल ना मित्रांनो? किंमत कमी रमी होईल. तुझा फोन नंबर सांग भाऊ.
9322414699.
तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. व्यापारी आहेत, संपूर्ण जवळपासच्या शेळी बाजारामध्ये असतात. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपल्या परभणीचे व्यापारी लंगोटी बाळू लंगोटी व्यापारी यांच्या दावणी आलेला आहे मित्रांनो. या क्वालिटी पाहू शकता, शेळ्याची एक नंबर क्वालिटी आहे. कोणाला 10-15 शेळी पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये ह्या दावणीचा व्हिडिओ असतो. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. क्वालिटी पाहू शकता, गावरान शेळ्या भेटते या ठिकाणी. काका नंबर सांगा हो तुमचा.
8698083267.
ह्या नंबर मित्रांनो कॉल करू शकता तुम्ही. कोणाला 10-15 शेळी पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले व्हिडिओ Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत.